नमस्ते, परत एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण परत एकदा देवीची डिझाईन घेऊन आलेलो आहे आरीवर्कची. तर या आधीचा व्हिडिओ आपण बघितला नसेल तर जाऊन तुम्ही चेक करू शकता, त्यालाही आपल्या सगळ्यांचं खूप प्रेम मिळालेलं आहे. तर त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण आपण आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड व्हिडिओ घेऊन येत असतो, क्लासेस घेऊन येत असतो, आणखी टेक्निक घेऊन येत असतो. तर आज आपण हे देवी आरी वर्कचा 2025चा व्हिडिओ बघणार आहोत. 2025ची नवीन डिझाईन ही सगळे क्रिएशन मी केलेले आहे. यामध्ये कोणकोणते टाके मी यूज केलेले आहेत, त्यानंतर पेंटिंगही यूज केलेले आहे, कोणकोणते मटेरियल यूज केलेले आहे ते पूर्ण डिटेलमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर याआधीही आपला देवीचा व्हिडिओ अवेलेबल आहे माझ्या चॅनलवरती, तोही तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओलाही तुमच्या सगळ्यांचं खूप प्रेम मिळालेलं आहे, त्यासाठी तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, आणखी बघूया की हे वर्क मी कशा पद्धतीनं केलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला इथं A3 print काढून घ्यायची आहे. देवीची कोणतीही डिझाईन तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला कार्बननी छापून घ्यायचं आहे. जर डार्क कलरचा असेल आपलं फॅब्रिक तर तुम्ही जर डार्क कलरचा फॅब्रिक असेल तर तुम्ही व्हाईट कलरचा यूज करू शकता कार्बन, आणखी फेंट कलरचा असेल तर येलो कलरचा कार्बन यूज करू शकता. तर इथं सुरुवातीला आपल्याला लोडिंग करून घ्यायचं आहे कट पाईपचं. छापून झाल्यानंतर हे वर्क आपल्याला सुरू करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीनं आज मी आपल्याला दाखवणार आहे की कशा पद्धतीनं हे वर्क स्टेप बाय स्टेप मी केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला वन साईड लोडिंग करून घ्यायची आहे, त्यानंतर दुसरी बाजूही लोडिंग करत यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जरीची आउटलाईन करायची आहे, कारण जे वर्क आहे ते फिनिशिंगमध्ये दिसावं म्हणून. इथं मी निडल जी यूज केलेली आहे ती 10 नंबरची निडल यूज केलेली आहे. मटेरियलला जी आपण निडल वापरतो ती. त्यानंतर थ्रेड जी वापरलेली आहे ती पॉलिस्टर थ्रेड वापरलेली आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगत असते. आणखी इथं कट पाईपचं लोडिंग मी करत आहे. तर इथं वन साईड लोडिंग केल्यानंतर परत त्या बाजूनेही लोडिंग करत यायचं आहे आणि पूर्ण हे लोडिंग झाल्यानंतर आपल्याला इथं जरी थ्रेडची आउटलाईन करून घ्यायची आहे, कारण आपलं वर्क जे आहे ते फिनिशिंगमध्ये दिसावं म्हणून. आणखी आपल्या काही शंका असतील आरी एम्ब्रॉयडरी रिलेटेड तर मला तुम्ही मेसेज करू शकता किंवा कमेंट करू शकता.
तर इथं वरच्या बाजूला आपल्याला कुंदन लावून घ्यायचे आणि सेंटरला छोटा मरून कलरचा कुंदन इथं आपण लावून घ्यायचा आहे. त्यानंतर सिल्क थ्रेडचा आपल्याला इथं चेन स्टिच घालून घ्यायची आणि पूर्ण जे डिझाईन आहे ते कवर करून घ्यायचं आहे. तर इथं मी मरून कलरचं कुंदन चिटकवून घेतलेलं आहे. आता साईडनं आपल्याला जरी थ्रेडची आउटलाईन करून घ्यायची आहे, कारण आपलं जे वर्क आहे ते फिनिशिंगमध्ये दिसावं म्हणून. आणखी वरच्या बाजूला जी डिझाईन आहे तिथं आपल्याला शुगर बीटची आउटलाईन करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये वर्क भरून घ्यायचं आहे. तर इथं पूर्ण शुगर बीट्सचा वापर आपण करणार आहोत डिझाईनसाठी. आणखी त्यानंतर आपल्याला आतमध्ये जरदोजीचं लोडिंग आणखी कुंदनचं वर्क करायचं आहे. व्हिडिओ थोडा मोठा होतो म्हणून मी इथं फास्ट घेतलेला आहे, तुम्ही स्लो करून बघू शकता व्हिडिओ. तर इथं जरदोजीचं लोडिंग करून घ्यायचं आहे. एक समान आपल्याला इथं कट करून घ्यायची आहे जरदोजी. जरदोजी कशी लोडिंग करायची तोही व्हिडिओ माझा चॅनलवरती अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. जर आपल्याला जरदोजीचं लोडिंग करायला येत नसेल तर इथं तुम्ही पॅटर्नही टाकू शकता, त्यामुळं डिझाईन जी आहे ती उठावदार दिसते. तर इथं मी विदाऊट पॅटर्न इथं जरदोजीचं लोडिंग करत आहे.
आता वरच्या बाजूला आपल्याला कुंदन लावून घ्यायचे, तोपर्यंत आपलं लोडिंग होईपर्यंत ते वाळतील, त्यासाठी आपल्याला इथं कुंदन लावून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये जरदोजी टाकायची आहे कुंदनच्या मध्ये. वरच्या बाजूलाही आपल्याला इथं कुंदन गोल्डन कलरचे लावून घ्यायचे. त्यानंतर मध्ये जे आपल्याला गॅप आहे तिथं परत जरदोजीचं लोडिंग आपण करणार आहोत. तर मध्ये जो गॅप आपण ठेवलेला आहे तिथंही जरदोजीचा लोडिंग करून घ्यायचं आहे. पूर्ण डिटेल्समध्ये मी हे देवीचं वर्क आपल्याला दाखवत आहे. तर व्हिडिओ आपल्याला स्लो वाटत असेल किंवा फास्ट वाटत असेल तर तुम्ही स्लो करून बघा, आणखी पूर्ण डिझाईन बघा. नक्की तुम्ही हा जो अर्धा तासाचा व्हिडिओ आहे त्यामध्ये देवी कशी वर्क करायची ते शिकणार आहात. त्यामुळं फक्त व्हिडिओ बघू नका, तर व्हिडिओ बघून ते शिकण्याचा प्रयत्नही करा, एक्सपेरिमेंट करा. आणखी त्यानंतर मला जे तुम्ही देवीचं वर्क करणार आहे ते शेअर करायला विसरू नका. माझ्या मागच्या व्हिडिओलाही देवीच्या आपलं सगळ्यांचं खूप प्रेम मिळालेलं आहे, तसंच याही व्हिडिओला मिळू देत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणखी जी देवी मी इथं दाखवलेली आहे, वर्क दाखवलेला आहे तो करण्याचा प्रयत्न करा. तर इथं आपल्याला फेससाठी ब्लॅक कलरची सिल्क थ्रेड मी घेतलेली आहे, तर पूर्ण आपल्याला कवर करून घ्यायचं आहे ब्लॅक कलरच्या सिल्क थ्रेडनी. त्यानंतर मध्ये आपण इथं पेंटिंगचाही वापर करणार आहोत, कारण खूप जाड असं इथं वर्क झाल्यानंतर त्यामधून आपल्याला सुई काढता येत नाही. जरदोजीच्या सुईनं तुम्ही करू शकता, पण इथं मी पेंटिंगनं जे आहे ते फेसचं वर्क केलेलं आहे, तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं पूर्ण आपल्याला कवर करून घ्यायची आहे सिल्क थ्रेडनी.
त्यानंतर येथे आपल्याला मोती यूज करायचा आहे नथसाठी. तर मला ही देवी करायला बाकीचे माझे जे क्लासेस असतात ते क्लासेस करून आणखी वर्क करून त्यानंतर एक दिवसाचे 2 ते 3 तास बसून मला 4 दिवस लागले ही देवी करायला. त्यानंतर तुमच्यासाठी मला इथं एडिटिंग करावं लागतं, परत रेकॉर्डिंग करावं लागतं, तर खूप कष्ट घ्यावं लागतं एक व्हिडिओ बनवताना. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमच्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचावेत म्हणून मी तर प्रयत्न करत असते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कारण खूप जणांपर्यंत हे जे वर्क आहे ते पोहोचेल, आणखी खूप जणांना फायदा होईल. आणखी आपली आरी क्लासची प्लेलिस्टही अवेलेबल आहे माझ्या चॅनलवरती, फ्री आहे, तीही तुम्ही जाऊन चेक करू शकता. जसे पेड कोर्सेस असतात आपले, त्याप्रमाणेच त्यामध्ये मी शिकवलेलं आहे की कसं aari work basic आपल्याला शिकायला पाहिजे, अगदी सोप्या पद्धतीने त्यामध्ये मी दाखवलेलं आहे. तर घरी बसून अगदी आरामात तुम्ही aari work शिकू शकता ते व्हिडिओ बघून. 1 ते 25 व्हिडिओ त्यावरचे अवेलेबल आहे, तसेच ॲडव्हान्सचेही आपले 5 व्हिडिओ अवेलेबल आहेत. तर वरच्या बाजूला इथं आपल्याला येलो कलरच्या सिल्क थ्रेडनी चेन स्टिच करून घ्यायची आहे. आता इथं वरती जो मी स्टिच करत आहे तो बटन होल स्टिच आहे. बटन होल स्टिचचा माझा व्हिडिओही अवेलेबल आहे, टाईप 1 आणखी टाईप 2. तर त्यामध्ये टाईप 1 जो आहे तो इथं मी यूज केलेला आहे. तर बटन होल स्टिच कशा प्रकारे करायचं त्यामध्ये मी डिटेलमध्ये दाखवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर इथं व्हाईट कलरचं मी इथं बटन होल स्टिच केलेलं आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं येलो कलरचा वापरायचा आहे. सेम स्टिच आपल्याला इथं येलो कलरचं करायचं आहे. आणि येलो कलरचं झाल्यानंतर परत इथं मी ग्रीन कलरचं स्टिच केलेलं आहे. तर इथं ग्रीन कलरचंही करून आपल्याला तयार आहे. तर इथं ज्वेलरीसाठी मी कुंदन लावून घेत आहे, तसेच मोती आणखी गोल्डन बीट्सचं नेकलेस करत आहे. वरती मी जी लोडिंग केलेलं आहे शुगर बीट्सचं ते ठुशीसारखं दिसते. आणखी त्यानंतर खाली एक मण्यांची माळ केलेली आहे. परत त्याला शुगर बीट्सची एक लाईन करून घेतलेली आहे. जो कुंदन लावलेला आहे त्याला जरदोजीची आउटलाईन केलेली आहे. आणि मध्ये जो सेंटर आहे तिथंही मी एक कुंदन लावून घेणार आहे, आणखी मोतीनं साईडला जे आहे ते वर्क करून घेणार आहे. आता इथं मंगळसूत्रासाठी आपल्याला काळे बीट्स 6 इथं मी काळे बीट्स घातलेले आहेत. त्यानंतर एक गोल्डन शुगर बीट्स टाकलेला आहे. असंच या पद्धतीने आपल्याला 2 लाईन करून घ्यायचे.
आणि इथं मध्ये एक मोठा मणी मी टाकणार आहे. परत मध्ये एक मी इथं काळा मणी, आणखी एक मोठा मणी असं टाकून परत या बाजूला सेम लाईन दोन करून घ्यायचे आहेत. इथं आपलं मंगळसूत्र तयार होणार आहे. त्यानंतर माळ म्हणून इथं मी लांबट आकाराचे मणी आणखी गोल्डन बीड्स टाकलेले आहेत. तुम्ही इथं ज्वेलरीसाठी कोणतंही मटेरियल यूज करू शकता तुमच्या आवडीनुसार. इथं नथसाठी मी एक मोती टाकलेला आहे, त्यानंतर व्हाईट कलरचे बीड्स टाकलेले आहेत छोटे, आणि त्यानंतर इथं मी फेविक्रिलचे कलर घेतलेले आहेत आणि कलर घेऊन मग ओठांना जे आहे ते इथं मी रेड कलर दिलेला आहे. इथं 0 नंबरचा ब्रश तुम्ही घेऊ शकता किंवा 1 नंबरचा ब्रशही तुम्ही इथं घेऊ शकता.
तर इथं फेविक्रिलच्या कलरने मी.
ओठांना कलर देऊन घेतलेला आहे. आता डोळ्यांनाही मी इथं व्हाईट कलर देणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण ब्लॅक डॉट वाळल्यानंतर आपल्याला ते करायचे आहेत. तर फॅब्रिक पेंटिंगचाही जो व्हिडिओ माझा परवा मी अपलोड केलेला आहे त्यालाही तुमचं सगळ्यांचं खूप प्रेम मिळालेलं आहे. सगळ्यांनी मला कमेंट केलेलं आहे की त्याचेही क्लासेस तुम्ही घ्या, तर तेही मी प्रयत्न करेन की त्याचेही क्लासेस लवकरात लवकर तुमच्यासाठी घेऊन येईन. तर इथं साडी ड्रेपिंगसाठी इथं मी काठाचे जे आहे ते फॅब्रिक घेतलेलं आहे. एक अर्धा मीटर इथं फॅब्रिक आपल्याला लागतं देवी ड्रॅपिंग करण्यासाठी. तर इथं आपल्याला फक्त प्लेट पाडत जायचं आहे आणि त्यानंतर इथं वरती मी कॉईन लावलेले आहेत. तर असे सेम प्लेट आपल्याला पाडत पूर्ण देवी जी आहे ती कवर करत यायची आहे आणि तो कॉईन लावत यायचं आहे, त्यामुळं जे वरती आपण वर्क केलेलं आहे ते हलणार नाही. हे कॉईन्स मी नंतर काढलेले आहेत, तुमच्या नंतर व्हिडिओ बघताना लक्षात येईल. त्यानं याच्यावरती मी मोती आणखी गोल्डन बीड्स वापरलेले आहेत. तर इथं गोलाकार आपण करत येताना थोडंसं तिरकं तिरकं घेऊन यायचं आहे, आणखी प्लेट पाडायची आहे, त्यामुळं जी देवी आहे ती पूर्ण जे फॅब्रिक आहे साडीचं ते गोल आकार दिसून येईल. त्यासाठी इथं आपल्याला फक्त गोलाकार जी बाजू आहे ती तिरकं तिरकं घेऊन यायचं आहे आणि त्यानंतर वरच्या बाजूला परत आहे तशा प्लेट पाडत न्यायचे आहेत अशा पद्धतीनं. तर इथं देवी ड्रॅप करून झालेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी कॉईन परत काढलेत, आणखी इथं मोती आणखी गोल्डन बीट्स असं इथं कॉम्बिनेशन केलेलं आहे. ते खूप छान नंतर सुंदर दिसत आहे, तुम्ही बघू शकता.
अजून खूप वर्क आपलं बाकी आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. खूप छान आणि सुंदर अशी देवी बनून इथं तयार होणार आहे. आज शुक्रवार आहे म्हणून मी आज सकाळीच हे रेकॉर्डिंग करत आहे. आणखी दुपारपर्यंत जे आहे ते अपलोड होईल व्हिडिओ, तर नक्की बघा तुम्ही. तर इथं बघू शकता खूप सुंदर असे इथं जे आहे ते कॉईन लावून झालेले आहेत. इथं वरती आपल्याला जरीची आउटलाईन करून घ्यायची डिझाईनला. त्यानंतर मी इथं लोडिंग करणार आहे आणि लोडिंगसाठी इथं मी पायपिंग करून घेणार आहे. तर पायपिंग तुम्ही दोऱ्याचं करू शकता, कट पाईपचं करू शकता, शुगर बीट्सचं करू शकता. तर इथं मी शुगर बीट्सचं वर्क करणार आहे, त्यासाठी इथं शुगर बीट्सचीच पायपिंग करून घेणार आहे. या शुगर बीट्सच्या लाईनच्या साईडला मी जरदोजीची चेन स्टिच करणार आहे, नक्षीची करणार आहे. जी नक्षी जाड असती, चकाकती, त्याला आपण नक्षी म्हणतो. जरदोजीमध्ये हे तीन प्रकार असतात, नक्षी, जरदोजी आणखी कोरा. कोरा जो असतो तो जड असतो, थोडा वजनदार असतो आणि नक्षी असते ती हलकी असते पण थोडी जाड, आणखी दिसायला जाड दिसते पण हलकी असते, आणखी त्याला शाईन असते, त्याला आपण नक्षी म्हणतो. ती नक्षी तर मी साईडने लावणार आहे आणि वरच्या बाजूचं जे आहे कॉलम, जिथं मी परत पायपिंग करत आहे शुगर बीट्सची, त्या पायपिंगला मी शुगर बीट्सचं लोडिंग करणार आहे. खूप छान सुंदर असं लोडिंग बनलेलं आहे. तर इथं मी 4-4 शुगर बीट्स टाकत आहे लोडिंगसाठी. थोडंसं तिरकं तिरकं आपल्याला करत यायचं आहे लोडिंग. लोडिंगचाही व्हिडिओ माझा अवेलेबल आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. लोडिंग कसं करायचं त्यामध्ये मी पूर्ण डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. पायपिंगनी कसं करू शकता किंवा विदाऊट पायपिंगनी कसं करू शकता. तर इथं 4-4 आपल्याला शुगर बीट्स टाकायचे आहेत आणि पूर्ण जे लोडिंग आहे ते करून अशा प्रकारे प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याला इथं लोडिंगचा वापर आपण करू शकतो. खूप छान आणि सुंदर असं दिसतं लोडिंग केल्यानंतर. तर इथं 4-4 बीट्स आपल्याला टाकत यायचे आहेत, आणखी पूर्ण जी डिझाईन आहे ती कव्हर करून घ्यायची आहे. आणखी स्टिचेसबद्दल किंवा वर्कबद्दल काही शंका असेल तर मला कमेंट नक्की करा.
तर इथं वरचे जे लोडिंग आहे ते झालेलं आहे. इथं मी दोन्ही ठिकाणी अशी डिझाईन खाली करून घेतलेली आहे. त्यासाठी इथं मी जरीची आउटलाईन करून घेत आहे. त्यानंतर इथंही आपल्याला शुगर बीट्सची आउटलाईन करायची आहे. आणखी इथं मी 2 mmचे मणी वापरलेले आहेत. 2 mmचे मणी आपल्याला इथं आउटलाईन करून घ्यायचे आहे. हे जे वर्क आहे ते कस्टमाइज वर्क आहे. मला ही ऑर्डर आलेली आहे. आणखी हे वर्क प्रदर्शनासाठी लावलं जाणार आहे. आणखी आपला देवीचा फॅब्रिक पेंटिंग प्लस आरी वर्कचा व्हिडिओही या 8 दिवसात येईल, तोही व्हिडिओ बघा. त्यामध्ये मी फॅब्रिक पेंटिंग करणार आहे तसेच आरी वर्क करणार आहे. तोही व्हिडिओ नक्की बघा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं एक लाईन आपल्याला शुगर बीट्सची, आणखी एक लाईन मण्यांची, अशी आपल्याला इथं पूर्ण डिझाईन करून घ्यायची आहे. इथं बघू शकता खूप सुंदर अशी डिझाईन इथं बनवून तयार आहे आपली. आता देवींच्या पायांसाठी इथं आपल्याला कट पाईपचा मी इथं वापर केलेला आहे. कट पाईपने पूर्ण जे आहे ते फुल वर्क करून घेतलेलं आहे. त्यानंतर सिल्क थ्रेडची आउटलाईन करून घेतलेली आहे येलो कलरची. तुम्ही जरीचाही वापर करू शकता.
इथं आउटलाईन करून घ्यायची आहे सिल्क थ्रेडची. इथं येलो कलरचा वापर मी केलेला आहे. परत साईडला ही आउटलाईन जी केलेली आहे ती येलो कलरची केलेली आहे. आता फुलांसाठी आपण फ्रेंच not इथं वापर करणार आहोत फुलांसाठी म्हणून. आणखी मध्ये आपल्याला इथं मोती लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फ्रेंच not करून घ्यायचं आहे. तर इथं फुलांची डिझाईन जी आहे ती बनवून तयार होणार आहे. परत डबल इथं आउटलाईन मी केलेले आहे. आता इथं तुम्ही बघू शकता आउटलाईन येलो कलरचीच करून घेतलेली आहे. परत डबल आउटलाईन इथं मी मारून घेतलेली आहे. त्यानंतर फुलांसाठी जी मी डिझाईन केलेली आहे ती फ्रेंच नॉटची केलेली आहे. तर इथं मध्ये एक मी मोती लावून घेणार आहे आणि त्यानंतर साईडनी फ्रेंच not करून घेणार आहे. फुलांची डिझाईन आहे ती आपली इथं बनवून तयार होणार आहे. तर इथं मी पिंक कलरचं जे आहे ते फूल 3 केलेले आहेत. आणखी मध्ये जे 2 आहेत ते येलो कलरचे करा आहे, ते कॉम्बिनेशन छान दिसेल त्यासाठी येलो आणखी पिंक. परत या बाजूचं जे फूल आहे ते करून घ्यायचं आहे.
त्यानंतर येलो कलरचा जो आहे तोही फ्रेंच नॉटनी करून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता खूप सुंदर अशी आपली देवी इथं बनून तयार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. देवी कशी वाटली, देवी कशी वर्क झालेली आहे पूर्ण मला नक्की तुम्ही कळवा. खूप छान आणि सुंदर अशी देवीचं वर्क करून तयार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान आणखी नवीन व्हिडिओ बघण्यासाठी, ट्रेंडिंगचे व्हिडिओ बघण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आणखी शेअर करायला विसरू नका, कारण खूप जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, आणखी त्यांना फायदा होईल, आणखी ते आरी वर्क जे देवीचं वर्क केलेलं आहे आरी वर्क ते करण्यास शिकतील. त्यासाठी व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणखी आपले कोणते डिझाईन्स असतील तर मला नक्की शेअर करा, मी तो व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन डिझाईन घेऊन आणखी नवीन टेक्निकसोबत. तोपर्यंत नमस्ते.